बोधगया मंदिर कायदा 1949 रद्द करून जगभरातील बौद्धांसाठी पवित्र स्थळ असणाऱ्या बिहार राज्यातील बोधगया येथील महाबोधी महाविहार पूर्णपणे बौद्धांच्या ताब्यात मिळावं या मागणीसाठी बौद्ध संघानं सुरू केलेल्या आंदोलनाला समर्थन देण्यासाठी जिल्ह्यातील बौद्ध बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. बौद्ध बांधवांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी दी बुद्धिस्ट फेडरेशनच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील विविध संघटना एकवटल्या होत्या. जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. यावेळी विविध बौद्ध संघटनांचे जिल्हाध्यक्ष तसेच पदाधिकारी मोर्चात सहभागी झाले होते. त्यामध्ये आनंद कासार्डेकर, विद्याधर कदम, मधुकर तळवणेकर, संदीप कदम, अंकुश कदम, श्यामसुंदर जाधव, रवींद्र पवार, सुषमा हरकुळकर, शारदा कांबळे, अंजली कदम, श्रद्धा कदम, अंकुश जाधव यांच्यासह भंते सचित बोधी, भंते प्रज्ञावंत, भंते अश्वजित इत्यादी प्रमुख पदाधिकारी या मोर्चात सहभागी झाले होते.
जे आंदोलन सुरू केलेलं आहे त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आपण सर्वजण एकत्र आलेलो आहोत. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण देशामध्ये हे आंदोलन चालू आहे, मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची कोणतीही प्रतिक्रिया उमटलेली नव्हती किंवा कोणत्याही प्रकारचं आंदोलन झालं नव्हतं आणि त्यामुळं संपूर्ण जिल्ह्यातल्या सगळ्या बौद्ध संघटना या ठिकाणी एकत्र आलेल्या आहेत आणि या संघटना the Buddhist Federation of Sindhudurg या नावाने एकत्र आलेल्या आहेत. म्हणजे दशकृषीमध्ये, तालुक्यामध्ये आणि जिल्हा संघटना असलेल्या सगळ्या बौद्धांच्या संघटना एकत्र येऊन या ठिकाणी the Sindhudurg तयार झालेला आहे. मित्रांनो, आज आमचे प्राथमिक या ठिकाणी विचार मंचावर काही बौद्ध संघटनांचे पदाधिकारी इथं आहेत, त्यामध्ये आम्ही सुद्धा आहोत, परंतु आमच्या समोर जे बसलेले आहेत त्यांनी गेली 40 वर्ष या जिल्ह्यामध्ये बौद्ध धम्माचं काम केलेलं आहे. ते आमच्या जरी समोर असले तरी त्यांना आम्ही नतमस्तक होतो, त्यांनी आम्हाला जबाबदारी दिली म्हणून आम्ही समोर आहोत. मात्र तुम्ही सगळेजण या बौद्ध चळवळीचे खरे हिरे आहात, त्यामुळं असं समजून जाण्याची गरज नाही की तुम्ही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आमच्या समोर आहात आणि आम्ही तुमच्या समोर बोलतोय म्हणून. या ठिकाणी अनेक बौद्ध धम्माचं काम करणारे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी आमच्या समोर उभे आहेत याची आम्हाला जाणीव आहे. मित्रांनो, या बोधगया महाबोधी मंदिराच्या माध्यमातून एक चांगली गोष्ट अशी झाली की या जिल्ह्यातल्या सगळ्या बौद्ध संघटना एकत्र आलेल्या आहेत आणि या जिल्ह्यामध्ये कधी नव्हतं तेवढं परिवर्तन धम्म चळवळीचं यापुढे होईल याचा मला विश्वास आहे. म्हणून तुम्हाला मी सगळ्यांना धन्यवाद देतो. यापुढे होणाऱ्या सगळ्या आंदोलनामध्ये तुम्ही सहभागी होणार आहे. या ठिकाणी बोधगयाचं जोपर्यंत बोधगयाला मुक्ती मिळत नाही तोपर्यंत आपल्याला आंदोलन लढवायचं आहे.
तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की हे महाबोधी महाविहारचं जे आंदोलन आहे ते गेले 5 ते 6 वर्ष चालू आहे आणि आज आपण पहिलं पाऊल टाकलेलं आहे. जिल्ह्यामधलं हे आपलं पहिलं पाऊल आहे. भविष्यामध्ये महाबोधी महाविहारासाठी महाविहार मुक्तीसाठी अनेक आंदोलन होणार आहेत आणि या आंदोलनामध्ये आपण एक बौद्ध बांधव म्हणून सहभागी व्हायचं आहे. या ठिकाणी आमच्या दोन प्रमुख मागण्या आहेत, त्या म्हणजे अन्यायकारक बोधगया मंदिर कायदा BTA 1950 रद्द करा आणि त्याचप्रमाणे अंकुशने मगाशी म्हटल्याप्रमाणे महाबोधी महाविहारचं व्यवस्थापन जे आहे ते पूर्णपणे बौद्धांच्या ताब्यामध्ये आलं पाहिजे. त्या ठिकाणी भिक्खू संघाच्या ताब्यामध्ये आलं पाहिजे. महाबोधी महाविहार संपूर्ण जगातला बौद्धांचं प्रेरणास्थान आहे आणि ते जर प्रेरणास्थान ब्राह्मणांच्या हातामध्ये असेल तर इथला बौद्ध गप्प बसणार नाही. आम्ही अहिंसावादी आहेत, आम्ही हिंसेला विरोध करतो, मात्र आमची जी अस्मिता आहे महाबोधी महाविहार त्या आमच्या ताब्यामध्ये आलंच पाहिजे. आज जगामध्ये 40 पेक्षा जास्त बौद्ध राष्ट्र आहेत. तिकडून जो सगळा निधी येतो हा सगळा निधी या महाबोधी महाविहाराच्या ट्रस्टकडे येतो आणि त्यामुळे तो निधी खर्च करण्याची परवानगी आम्हाला मिळाला पाहिजे, बौद्धांना मिळाला पाहिजे. जो जगभरातून जो सगळा निधी येतो हा सगळा निधी तिथलं जे काही व्यवस्थापन आहे ते करतं आणि ते व्यवस्थापन कोणाचं आहे तर ब्राह्मणांच्या ताब्यामध्ये ते व्यवस्थापन असल्या कारणानं जो आलेला करोडोचा निधी आहे हा निधी बौद्धांच्या हितासाठी वापरता येत नाही आणि म्हणून ही चळवळ मोठ्या पद्धतीनं आपण उभी केली पाहिजे. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक चांगली गोष्ट घडली, ती म्हणजे या सगळ्या बौद्धांचं नेतृत्व आपला भिक्खू संघ करतोय. आपण कुठल्याही संघटनेला इथं प्रमोट करत नाही आहे. आमच्या या सगळ्या बौद्ध संघटना इथं एकत्र झालेल्या आहेत आणि महाबोधी महाविहारचं हे आंदोलन पुढे आपण नेणार आहोत. त्यानंतर the Buddhist Federation of Sindhudurg ही संघटना स्थापन केल्यानंतर आणखी काही गोष्टी आमच्यासमोर आहेत, ते म्हणजे ही बुद्ध धम्म चळवळ पुढे न्यायचीच आहे. त्याचप्रमाणे ज्या आपल्या काही अंतर्गत ज्या काही इथल्या सामाजिक व्यवस्थेमध्ये जे प्रश्न आहेत ते सुद्धा प्रश्न आपल्याला भविष्यामध्ये घ्यावे लागतील आणि त्या अनुषंगाने सुद्धा आपण एक धोरणात्मक आराखडा उभा करणार आहोत आणि त्या आराखड्याच्या अनुषंगानं या सगळ्या बौद्ध संघटना the Buddhist federation of सिंधुदुर्गच्या माध्यमातून काम करते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.